थंडीच्या या सीझनमध्ये बाजारात टपोरे आवळे दिसू लागले आहेत. ते पाहूनच तोंडाला पाणी सुटते. आवळ्यात पॉलिफेनॉल आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. यामुळे पचनक्रिया सुधारण्यास आणि रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. तर आज आपण बनवूया Khartle awale म्हणजेच मिठाच्या पाण्यातले आवळे. इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. सर्वप्रथम आवळे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. मग सर्व आवळे एका कपड्याने पुसून कोरडे करून घ्यावे. दुसरीकडे एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवावे. त्यात अर्धा टीस्पून हळद घालावी. हळद घातल्याने आवळे छान टिकतात व आवळ्यांना छान रंग येतो. तसेच चवीनुसार मीठ घालावे. इथे मी 2 टीस्पून मीठ घातले आहे. सर्व छान मिक्स करून पाण्याला 10 ते 15 मिनिटं उकळी काढावी. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करावा व पाणी पूर्णपणे थंड होऊ द्यावे. मग एक काचेची भरणी पूर्णपणे कोरडी करून घ्यावी. त्यात आवळे भरून घ्यावे. जेवढे मावतील तेवढे आवळे त्यात भरावे. मग थंड झालेलं पाणी त्या भरणीत ओतावे. आवळे पूर्णपणे त्यात बुडतील एवढं पाणी भरणीत भरावे. झाकण लावून हे आवळे 15 ते 20 दिवस ठेवावे. 15 दिवसांनी आवळे खाण्यासाठी तयार होतात. खाण्यासाठी awala बाहेर काढताना कोरडा चमचा वापरावा व पुन्हा झाकण घट्ट बंद करून ठेवावे. Khartle awale तयार आहेत. हे आवळे 5 ते 6 महिने टिकतात. awala छान मऊ होतो, आवळ्याचा तुरटपणा जातो व आवळे छान खारट आंबट लागतात.